तुझं मी हा काय का बळालं ए काय का बळालं रे? हा पाणी भरतोच मी हे केलेलं, तुला वाटत नाही काय बायको जोडायला लावून?
अरे माझा हिस्सा इथं रानात.
कुठे हिस्सा आहे तुझा? मी बोर घेतला आणि बोरचं पाणी भरतोस, लाज वाटू जरा.
ए एकत्र असताना बोर घेतलाय.
काय एकत्र असताना करतोस तू?
हा दहा हजार तुला पाठवली काल सकाळी.
काय पाठवलं आयर केलास का?
काय अंकाचं
ए अजिबात बोलू नकोस तू, तुझं संबंध नाही, तू सांगतो या. हा तू बोलायचं मुसऱ्याकडे मला काम नाही. लाज वाटते का तुला बायको तोंडाला लावतीस मला?
आज तुम्ही तोंडाला कसं बायकोच्या कडे बोंबलत होता?
मुसऱ्याकडे पाणी पाणी भरतेस मुसऱ्याकडे इथं माझं.
हा? पण मी मी कष्ट केलं या.
तर तो केस केलं इथं
हा?
अरे वाट का मग राणं वाट नाव करून दे तुला देतो बोर.
वाट की माझी नाव करून दे तुला, कुठलं नाव करून द्यायचं आहे?
हा लगेच लगेच पळून आला ना पळून.
माझं पैसे खाल्लं जावा मोलकाच किलो मटण खात होतास की.
पळून आला का?
ए तू पळून येणार असं नाही, मी नीट बॉलिंग कधी तुला.
पळून आला. आणि इथं
बाय बायकोला नीट सांग, बायकोला नीट सांग सांगतोय.
ए उगा नकरा करायला
बायको माझ्या तांडीला लावू नकोस. हा
बारक्या बाबाला
सरला हो ना आता.
हा
अरे काय बघ असं आहे, नाच करायचं नाही, भिजवून टाकेल, नकऱ्यात बोलायचं नाही. बागबावणी काल पळून आलाय.
बायाच्याकडे भेट नाही त्या एवढ्या. हा?
कॅमेरा पाणी वर तू लाज वाटते का तुला?
नाही नाही, सगळं स्वतःला स्वार्थ पाहिजे.
स्वतःला
ए तुका बस
काय का बस आवाकापासून तर टाकुऱ्या शिरला भाव. हा?
हानते बायको, बायको हानते तुला लाज आहे का?
नाही, बाप टाकुऱ्या बसला.
हा
इकडे द्या मला पाणी भरू द्या.
आधी बॅनर भरून दे.
लाजा सोडल्या रे तुम्ही पाक.
तुम्हीच राजा सोडल्या.
तुझा संबंध नाही बोलायचं, तुला सांगतोय.
समज होतं का बघा बोलायचा?
तुला तुला बोलायचं संबंध नाही, तुझा बोलायचा संबंध नाही, मी त्याला
समज होतं का तुमचं बोलायचा?
मग काल मग काल सह्या द्यायला का मरत होता का?
बोलतोय. मुसऱ्यागत का का द्यायचे तुला? तुला खासाय द्यायचे?
काय द्यायचे म्हणजे
हा
आम्ही येऊ का गाडीत सही द्यायला?
नाव लावायला
नाव सही लागायला पैसे दे की माझा आधी टाक पैसे.
काल दहा हजार दिले की.
तू राहतोय त्या घरात बाहेर निघ पडणारी.
हा, निघा
ए
हा
आता त्या.
जास आहे का?
म्या होलं घेतली तुला पाणी भरायचं.
अरे कुणी आमचं कष्ट नाही का?
हा काय कष्ट आहे तुझं?
मग
सगळा खर्च मी केलाय मुसरिया.
मस्त राखू दमलो की
पैसे दे तुला सांगतोय, पैसे दे तेव्हा घरात राहा.
तुझा पगार मोठा खातो.
आज तुला बघून घेईल,
ए तू माझ्या
गेला दिवस
तुला
नादाला लागायचं नाही.
आता.
बघून घेईल तसं नखऱ्यात बघू नकोस.
आता पैशाचा दिवस गेला.
हा
अरे माझ्या जीवावर तू पार्ट्या खात होता, आता दीड महिना झाला तुला आहे का मटण?
आज त्या दिवशी खाल्लं मी.
हा एक दिवस खाऊन
भरू द्या की वाहू
हा
बघतोय का?
द्या पाणी, पाणी वाहू द्या.
त्या दिवशी खाल्लं, तुझ्याकडे नाही तुला
पाणी वाया घालून जमत नाही.
का नाही तर?
फुल पाणी आहे.
बायको बी नाही का तुला?
हा, तुमची बायको भेटते का तुम्हाला? हा, बायकोचं ऐकून पळून आला होता.
हे बघ, हे बघ.
हा
शिकवायला लागलाय मला ज्ञान.
आई तर पाणी पितेस इथं माझ्या जीवा पाणी पितेस.
अरे तुझ्या नावावर मी करू का तुला?
आ फिडशील की खर्च द्यायला ना का म्हणतीयस, खर्च द्यायला ना का म्हणतीयस?
कशाचा खर्च? कशाचा खर्च?
कशाचा खर्च? शिकाय फुकाट झालं का?
कशाचा खर्च?
अरे एकत्र असताना पडले नाही.
आ फुकाट झालं का?
हा. लोकांचं लुबडून लुबडून घरं भरली, त्यांचा निकाल झाला भरणाऱ्या.
अगं तू आज पडलास, तुझा निकाल होते. त्रास देऊ नकोस मला.
नाटक लावली ते बॅलर ही मी आणली ती सगळी. तुमचं काय रे? हा मुसऱ्यासारखा कसा का बसलाय? आ तुला मजा वाटते बरं? इथं माझा पैसा गेलाय, मला माहित आहे मला किती त्रास होतोय.
अरे माझा काल हेळपड झाला, ह्याचं कुठं आहे?
काल हेल्पर झाला तर कसा बावारलाय लगेच. आ बायको दहा हजार मागायचे, बायको आहे माझ्या होता. खाऊन खाऊन ताजी फुट झाली बायकोच्या माझ्या अंगावर पळतीये. आ तुम्हाला फेडचाल, मला जेवढा त्रास देताल तेवढा फेडचाल. हा तू आण धुवायला पाणी आहे का रे तुला? मी मी ही केलेलं करतोय माझ्या जीवाव.
माझ्या जीवावर फिरत होता तू.
टेन्शन दिलं रे तुम्ही मानसिक मला लय.
टेन्शन नाही, तो मला टेन्शन दिलं.
तो टेन्शन दिलंच माय. हक्कानं होला चालू करतोयच भरतोय, होला चालू कर का रे? पैका दिला वीर तुला दहा हजार रुपये दिले नाही ते बायको लगेच बायकोच्या अंगावर पळाली.
अरे पैका पैका दिल्या म्हणून तर एवढं काय भरलं, शेड बांधलं, घर बांधलं, फुकट दिलं काय?
काय तुझ्याकडे हिसाब आहे तो पैसे दिलेत म्हणून?
हा माझे मी तर कष्ट केला, जनावर चित्रापा सगळं. हा
जनावर चित्रा बाबा आता जगतोय का खातोय का मटण आणून? आ
अरे इरी शिव तुझ्या मटरानो खाली
खाय गे. अरे बायको रोज घरात घालून हाणते तुला.
बोलायचं नाही. तू काय तू तू चांगला
बायकोचा बैल झाला आज,
आगा तू
मोठीच घेतलं बायकोन.
आता तुमच्या बायको उद्या गावात हाणेल, महाराष्ट्रात हाणेल.
हा तर तुझ्यासारखी नाही, तुझ्या तुझ्यासारखी नाही.
बायकोला टाकुऱ्या चढवून घेतली.
हा तरा दित्या पण फिडशील
काय तुझ्या नादाला लागतोय? येडा काल पळून आलेलं तू सगळं.
तर पळून यायला मोकळाय.
आणि पळून
हा नाही नाही देतो की लिहून तुम्हाला सगळं खर काढून. कुतू उपला नाही मी.
ए मी देतो सही, ए मी देतो सही, चल.
दे की दे दे तुझ्या नावाचं दे सगळं माझ्या नावा करून. हा
तुम्ही देताय का? तुम्ही देताय का?
तुम्ही देताय का? माझं का नडलंय आजपर्यंत दिलं तीच बघ.
नाही, आजपासून तुमचं सगळं केलं भावानं.
ए
तुझं भागलं का आता? तो खाल्लं सगळं, नावा करून घेतलीस गाडी घोड सगळं, घराव टपले जमिनीवर टपलेच माझ्या.
नको होत नाही.
आ
अरे दहा एकर घेऊन दाखवेल तू, माझ्या काय नादाला लागलाय?
आर तुला आण आहे खायला दहा एकर घेणार या तुला आण आहे खायला. आ आण खातोय
तुला आहे का खायला?
तुला आहे का?
कष्ट करून एवढा बोर घेतला मसराय जीवावर.
तुला घेतलाच र, तुझं हाड झिजलंच. तुला लाज वाटते का घेतला म्हणायला? तळ्यातनं पाणी आणून पेत होताच, ती शिर फेडायला लागला र तुम्ही दोघं माझं. माझ्यावर तुम्ही अन्याय करायला लागलाय, पण तुम्हाला सोडत नाही वाग्यानं.
अरे माझ्यावर तुम्ही लय अन्याय केला.
हा. तुला एक गुंठा नवा एक काकरी हालू देत नाही. तुला काय वाटतं र? तुला काय वाटतं मला पोर काय म्हणजे मी जिंकलं? तुला सुट्टी देत नाही वाग्या. हा, तू किती वेळ नखरा कर, तुझं नाही तुझं तोंड बंद करणार तर बघ चार माणसात तुम्ही खेळ लावलाय.
सई सकाळी मला पडदिशी
हा, तुला सही शिक्का आहे आता. आ तुला सही शिक्का, तुला सही शिक्का ठेवलाय. आय तू लागू नको माझ्या नादाव.
माझ्या नादाला लागू नको.
तुला नीट सांगतोय, नाही तुला एका ह्याच्यातच नीट करीन आता. मसऱ्यासारखा घेऊन चाललास पाणी. पायका दिलाय विहिरीत. हा,
आकडा बोलतोय आकडा.
किती तुझ्यात पैसे आहेत बघू दे की मला. पाट वाजून माझ्या खात्यावर वीस तीस हजार रुपये.
आधी सही देईन पण पैसे तुला.
अगं तू आता दाबलंच आहे, तू आता दाबलंच का बाळ? तू आता दाबलं का बाळ? तू आता दाबलं, तू तू आता दाबलं, तू तू आता दाबलंच. हा,
कारभाराने स्वतःचं घर भरलं.
तू आता दाबलंच ग, तू आता दाबलं का बाळ ग एकत्रातलं.
ए पूजा, काय तुझ्या नादाला लागतीये?
हा, एक कानाचा लागते म्हणजे
इथनं गोड बोल नेलो भाव एक तास झाला भाव माग उपाशी चापाशी झाला.
तुझे. अरे तुझी तर फुसाय म्हणून तर ती पैसे बोलतीय टेंबड्या गात.
संध्याकाळी दहा वाजले माझा विचार केला का तर नादाला लागली?
का तुझा विचार करायचा आहे?
हा, ते नादाला लागू नको.
आ फसवून घेतो का माझ्याकडून?
ही नुसतं गोड बोली आहे.
माझ्याकडून फसवून घेतो का?
हा, बाबा कष्ट हाणलं.
आ फसाई येणार बिर. आजपर्यंत फसलो. गुळमाड बोल्या, तुला देव बघून घेईल. नखऱ्यात तसं वागू नकोस. पैसा माझा गेला म्हणून मला वाईट वाटतंय. ह्या पकड्याचा पैसा गेलाय.
मग पाच गुंठे जादा घे तुला.
दे की नाव करून.
पाच गुंठे जादा पैसे गेला, पाच गुंठे जादा देऊ.
पाच गुंठ देतोयस. अरे तू घरात सहित नाव करून घ्यायला लागलास फसव्या. तू पाच गुंठ द्यायचाच विरा.